हा सर बोला की.
नमस्कार. दोन तीन गोष्टी विचारायच्या होत्या, 2-3 मिनिटं वेळ पाहिजे.
नमस्कार.
2-3 गोष्टी विचारायच्या होत्या, म्हटलं जरा वेळ पाहिजे, 2 मिनिटं बोलू का आता?
हा हा बोला की.
मला असं विचारायचं आहे, त्यात आपण सांगितलं की आपलं पहिले नुकसान झालं होतं, तर त्यावेळेला म्हणजे काहीच पीक आलं नव्हतं का पीक आलं पण आपला खर्च पण निघाला नाही?
हा पीक आलं पण जसं यायला पाहिजे होतं तसं आलं नाही.
हां,
खर्च म्हणजे खर्च वाढतला कारण जमीन कडक आली आणि त्यामुळं मग खर्च वाढत गेला.
ओके. हां हां, मुळी वाढली नाही.
मुळीच कसलीच वाढली नाही.
Okay okay. मग
मग मुळी चालू करायला परत केमिकल सोडा, हे करा, हार्मोन्स द्या.
बरोबर आहे. एक 2 मिनिटं मी जरा लिहून घेतोय. हे 5 एकर क्षेत्रामध्ये आपण केलं होतं आणि हे पहिल्यांदा केळी लावली होती का?
हा
म्हणजे पहिल्यांदा केली होती का केळी आधी केली होती?
नाही, केळी अगोदर केलेली होती.
म्हणजे हे जे नुकसान वॉटर कंडिशन हे नुकसान झालं ना, याच्या आधी पण तुम्ही केळ्याचा प्रयोग केला होता का?
हा नाही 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 नाही, वॉटर कंडिशनर सुरुवातीच्याच केळीत मला 7 लाख रुपये लॉस आला.
हा, म्हणजे केळी तो 7 लाख रुपये जो लॉस आला ना, त्याच्यामध्ये अंदाजे म्हणजे कसं आहे, ती स्टोरीमध्ये आकडे टाकले ना तर जास्त विश्वासार्ह होतं.
हा
तर अंदाजे त्याच्यातनं किती उत्पन्न मिळालं, किती खर्च झाला, म्हणजे जो काही उत्पन्न मिळाला त्यातनं खर्च वाढला जातो, 7 लाख रुपये मायनस झाले.
माझं म्हणजे जे अपेक्षित उत्पन्न होतं सर
हा ते
ते न मिळता म्हणजे खर्चही निघाला नाही.
हा बरोबर आहे, म्हणजे घरातनं 7 लाख रुपये गेले.
हो
ओके, हा विषय झाला. आता वॉटर कंडिशनर लावलं गेलं. आता आपण आलो पुढे, 2750 रुपये आली म्हणजे अंदाजे 2 एकर, कारण ते ते हे झालं.
हो,
बरं, ती किती बाय कितीची लागवड असते तुमची?
7 बाय 5.
7 बाय 7, म्हणजे दोघींमधलं अंतर 7 फूट आणि दोन झाडांमधलं अंतर पण 7 फूट.
हा
ओके. आणि ड्रीप कशी असते दोन्ही साईडला?
दोन्ही साईडला ड्रिप.
किती लिटर?
4 लिटरचा डिस्चार्ज.
कुठल्या कंपनीची आहे?
ते स्किपर मॅटझर.
म्हणजे ISI non ISI?
हो ISI.
काय नाव आहे?
स्किपर मॅटझर.
किपर
मॅटझर.
मॅक्झ. कुठली कंपनी आहे?
मला वाटतं हैदराबादची का काय.
हरकत नाही. म्हणजे सबसिडी मिळाली का तुम्हाला त्यावरती?
हा
सबसिडी मिळाली का?
हो मिळाली की.
ओके. हां, आणि बरं, या प्रवासामध्ये एक सांगायचं राहिलं विचारायचं, आता ड्रीप चोकअप होणं हा प्रॉब्लेम शिल्लक राहिलाय का?
हां नाही नाही नाही, मग कंडिशनर टाकल्यापासून नाही झाला.
बरोबर, तेच विचारतो. म्हणजे 3 वर्ष, कारण हे कसं आहे की आमचं जैन बरोबर बोलणं चालू आहे ना, त्यांना आम्ही त्याच्यासाठी पण हे करतोय.
हो हां हो 100% नाही झाला.
तो झालं. आता येऊया याच्यावरती की आपण मग त्याच्यामध्ये तो अनुभव घेऊन जेमतेम वॉटर कंडिशनरवरती टेस्टिंग करण्यासाठी आपण 2750 रुपये लावली त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
हो
बरं, तुम्ही जो 11 महिन्याचा पिरियड लावलाय तो 11 महिन्याचा पिरियड हा नॉर्मल आहे का लोकांचा जास्त असतो, आपला कमी आहे?
हां काय
केळी येण्यासाठी जो पिरियड आहे ना, 11 वर्षात एक पीक क्रॉप येतो, त्यामध्ये आपलं साधारण आपलं 8% कमी आला वेळ.
हो
मग तिथे जनरल हिशोब काय असतो मार्केटमधला? ते 12 महिन्यामध्ये होतो का ते उसासारखं 16 महिन्यापर्यंत पण थांबायला लागतं?
नाही, केळीचं कसं आहे, केळी शक्यतो 11व्या महिन्यात जर निघले का तर केळीचं पीक योग्य आहे.
हां, 11व्या महिन्यात जर निघालं तर वेळीचं पीक योग्य आहे.
हो, कारण केळीचं पीक हे हंगामानुसार त्याचे म्हणजे डिलिव्हरी बदलते, प्रेग्नन्सी बदलते हंगामानुसार.
बरोबर. ओके.
मग उन्हाळ्यात लावलेल्या केळीला एक विशिष्ट दिवसात प्रेग्नन्सी सुरू होते, पावसाळ्यातल्या केळीला वेगळे होते, हिवाळ्यातल्या केळीला वेगळे होते, असं राहत ते.
बरोबर. ओके. मग आपण ज्या वेळेला लावलं होतं, कधी होती लागवड आपली?
5 मे उन्हाळ्यात.
एक मिनिट सांगा ना, ती तारीख पण टाकतो. म्हणजे कसं आहे की म्हणजे स्टोरी आहे ना ही पूर्णपणे सगळी माहिती घेऊन लिहिली हे समोरच्याला कळतं.
हो, 5 मेला तर उन्हाळ्यात ज्यावेळेस आपण सर केळी लावतो का नाही, उन्हाळ्यातल्या केळीला दर 7 दिवसांनी पान निघतं,
तर काय तारीख आहे? 5 मे 2000. हां बरोबर.
दर 7 दिवसांनी एक पान निघतं. आणि तेच जर माझं वॉटर कंडिशनर नसतं आणि मुळीने जर काम केलं नसतं तर मग दर 7 दिवसांनी निघूच शकत नाही ना.
हां बरोबर आहे.
मग कारण शेवटी जे तिला म्हणजे अन्न जे मिळायला पाहिजे ते अन्न आपण करूच शकत नाही ना.
हो, खरे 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 तेच तर आहे. आपला तंत्रज्ञानाचा महत्वाचा भाग तोच आहे.
हा
विदाऊट केमिकल आपण पांढरी मुळी दुप्पट करतो, पाण्यावर ट्रीटमेंट करून.
हा, आणि अन्न नाही घेतल्यानंतर ती काहीच देऊ शकत नाही ना आउटपुट आपल्याला.
बरोबर आहे. मग आता नाही नाही नाही, त्याचं पूर्णपणे असं झालं की ते कोल्हा करकोच्यासारखी गोष्ट झाली, समोर आहे पण खाता येत नाही.
हो
तसं झालं त्याच्यामध्ये.
हो
बरं, 5 मेला तुमची 2022ला लागवड केली होती का?
हो
आणि 4 एप्रिलला तुमचं साधारणपणे 2023ला तुमचं हे झालं.
हो.
ओके. हां, मग त्याच्यामुळे रेट चांगला होता म्हणून फायदा झाला का केळी चांगली होती म्हणून फायदा झाला?
नाही, रेट चांगला असून नाही उपयोग, केळीची क्वालिटी पण आली पाहिजे.
बरोबर आहे. मग ती क्वालिटी, मग ती जी आहे त्याला ऑन देणं म्हणतात काहीतरी मार्केटमध्ये की बाबा तुमची केळीची क्वालिटी तुम्हाला ऑन मिळाला का?
हो हो हा हो, कारण केळीला जर क्वालिटी नसेल तर नुसता दर असून नाही चालत, व्यापारी दर देतच नाहीत ना चांगली क्वालिटी नसेल तर.
साधारणपणे. बरोबर बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
केळीला क्वालिटी पाहिजे.
ओके. मग एका दोन्ही 2750 रोपांमागे आपल्याला टनमध्ये उत्पन्न किती आलं?
एक साधारण 62 टनाच्या आसपास गेलो होतो.
एक मिनिट हा, 62 टन दोन्ही मिळून.
हो, 2750 रोपात
ओके ओके. 2750 रोपामध्ये. आणि तो तुम्ही 13 लाख रुपयाचा फायदा सांगितलाय ना, हा रेव्हेन्यू आहे का फायदा आहे? म्हणजे पैसे तेवढे सगळे आले टोटल.
टोटल फायदा खर्चासहित 13 लाख झाले, वजा खर्च 3 लाख रुपये.
हां हां हां. 10 लाख रुपये फायदा आला, 5 लाख रुपये एकर.
हो हो
हा केळ्यामध्ये चांगला समजला तो.
हो
ओके, 3 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट. बरं, आता 3 लाखामध्ये ना, 3 लाखाची तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट सांगितली, ड्रिप क्लिनिंगचा विषय एक पूर्णपणे गेला.
हो. हा,
त्याच्यानंतर बाकी कुठल्या कुठल्या याच्यामध्ये बचत झाली? म्हणजे औषधं कमी लागली का? असेल तर सांगा, नसेल तर नाही.
औषधाचा तर कमी झालाच, म्हणजे जे काय मला वॉटर सोल्युबल जास्त वापरावं लागत होते ते मूळ कमी झालं.
मुळी वाढण्यासाठी कुठला खर्च केला नाही?
कारण नॉर्मल हा, नॉर्मल जे आपण दाणेदार खत वापरतो उसाला त्याच खताचा इस्तेमाल व्यवस्थित झाला.
बरोबर.
कारण त्याचा उपयोग झालाच नसता जर तसंच पाणी देत बसलो असतो तर रोपं जिवंत राहिली नसती.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे मग मी परत दोन वेळेस डब्यातच गेलो होतो, म्हणजे तोट्यातच जात होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
म्हणजे त्याच्यामध्ये आपले जे खर्च होते ते पाण्यानेच मुळीचं काम केल्यामुळे ते खर्च कमी झाले.
कमी लागला.
Okay okay okay. हां, आणि ड्रिपचा झाला त्याच्यामध्ये. हां, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही जे फोटो पाठवलेत ना त्या फोटोमध्ये पांढरेपणा अजिबात दिसत नाही जमिनीवरती.
हा हा
तर
हा, नाही, पांढरेपणा आहे थोडा बरं का.
नाही नाही, म्हणजे मला म्हणायचं असं होतं, सॉरी, मला असं म्हणायचं होतं की ते पांढरेपणा आहे थोडाफार, पण तो आता जेव्हा हा येईल ना तेव्हा त्याचं शूटिंगमध्ये तर नागरिक कळेल.
हो.
पण ते जे वरती केळ्या ती जी सावली पडते खाली
हा,
ती कितव्या महिन्यापासून चालू होते? म्हणजे जमिनीमध्ये ऊन येतच नाही खाली.
सावली. हा, मग ते असं म्हणजे 5व्या महिन्यापासून.
मग मला एक विचारायचं असं होतं जे माझ्या कामाचं आहे, ते 5व्या महिन्यानंतर ती सावली यायला लागली ना की खाली ऊन पोचत नाही त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
नाही पोचत.
मग त्याच्यानंतर तो आठवून सांगा, म्हणजे मला माझ्या कामासाठी पाहिजे की त्याच्या आधीचा पांढरेपणा आणि त्याच्यानंतरचा पांढरेपणा यामध्ये फरक आहे का?
हो, आहे की.
हां, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की पांढरेपणा येतो याचं कारण ते जेव्हा पाणी उडून जातं ना तेव्हा त्याचा वापसा शिल्लक राहिला तर त्याचा पांढरेपणा येतो.
हो
जर का ते वरणाचं सावलीमध्ये आलं म्हणजे एक प्रकारचं काय म्हणतात नैसर्गिक मल्चिंग केल्यासारखं झालं ते आता झालेलं त्यातनं मी नंतर काढीन ते झालं. त्याच्यानंतर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे 3 लाख रुपये खर्च आला. बरं, वॉटर कंडिशनने उत्पन्न येत नव्हतं बरोबर आहे, पण ज्यांचं आजूबाजूला चांगलं पाणी आहे ना तर हा जो 3 लाखाचा खर्च आहे 2 एकरला म्हणजे 1.5 लाख रुपये एकर झाला, हा मार्केटमध्ये साधारणपणे किती असतो?
हो हो. हा हा. हो. म्हणजे
म्हणजे तुम्ही आता 3 लाख रुपये खर्च केलाय तर तुमचा खर्च कमी झालाय.
हो.
आता वॉटर कंडिशनर विषय सोडून द्या, तुमच्याकडे आजूबाजूला कोणतरी तुमचा नातेवाईक म्हणा, जोडीदार म्हणा, ओळखीचा म्हणा, पाहुणा म्हणा, कोणतरी केळीची तुम्ही आता एवढ्या ग्रुपमध्ये वगैरे आहेत, तर ज्यांच्याकडे नदीचं पाणी असतं किंवा ज्यांच्याकडे पाणी जरा बरं असतं तर त्यांचा खर्च साधारणपणे एकराला किती असतो?
हा हा. हो. आता तसं म्हणजे आणखी तर नाही बरं का काय बघितलं, पण थोडा जास्ती जातो.
हां, ओके.
हो
चालेल, काय हरकत नाही याच्यामध्ये. 68 टन 62 टन मिळाला आणि तो जो प्रीमियम मिळाला तो किती मिळाला?
हो. नफा.
नाही नाही, ते मला एक पद्धत माहिती आहे त्यांची. मार्केटला जो काही रेट चालू असतो, तुमची कोळ्याची क्वालिटी चांगली असेल तर ते व्यापारी लोक तुम्हाला एक ऑन देतात काहीतरी त्याच्यामध्ये, की म्हणजे मला माहित नाही पद्धत काय असेल ते सांगा, की बाबा तुझी केळी चांगली आहे म्हणून मी तुला प्रीमियम देतो त्यामध्ये.
हम्म, हम्म. हो. हम्म.
तर असं आपल्या बाबतीमध्ये काय झालंय का त्यावेळेला?
नाही सर, तसं काही नाही आहे.
नाही.
हां, तर ते फक्त म्हणजे केळीचं अगोदर बघतात ते चिलिंग इंजुरी वगैरे आहे का, आणि चिलिंग इंजुरी नसेल, लेंथ असेल तर फक्त दर फिक्स करते.
ओके.
हो
मग तो आजूबाजूच्या शेतकऱ्यांपेक्षा आपल्याला चांगला मिळाला का तेवढाच मिळाला?
हो. नाही नाही, थोडा कमी जास्त राहतोच.
अच्छा, म्हणजे ते अपडाऊन प्रमाणे मार्केट प्रमाणे असतो त्यामध्ये.
हो. हा, त्यात काय होतं आता माझ्या केळीला 30 रुपये मिळाला.
30 रुपये पर केजी.
हा, पर केजी.
अरे बापरे, चांगला होता की. मध्ये जर 10.
मग काय, हो एकदम म्हणजे मी तर सांगितलं की तुम्हाला माझी केळी म्हणजे मी किती लॉस होतो हे माझे मला समजत नव्हतं.
बरोबर आहे.
पण एक काय म्हणायचं त्याला की एक पुन्हा धाडस केलं, म्हणलं बघूयात वॉटर कंडिशनर टाकल्यानंतर तरी बघूयात, यावेळेस ही फेल गेलो तर मग सगळा विषय क्लोज, केळी नको काय नको.
बरोबर आहे, म्हणजे केळी आपण करायचंच नाही.
हा, ह्या विषय मनात होता.
हां.
पण केळीने ऍक्च्युअल मला एवढे पैसे दिले की मी आता एक विहीर घेतोय आणि विहीर घेतल्यानंतर मला लगेचच वॉटर कंडिशनर टाकणार आहे मी.
अरे वा,
TDS वगैरे न चेक करता सुद्धा टाकणार आहे, कारण हा
अरे नाही. नाही नाही, देऊ ना आपण, ते करून देऊ. आणि विहीर जर घेताय ना तर त्याच्यासाठी एक वेगळं सप्लाय कुठला होता? थ्री फेजमध्ये होतं का?
शेतांमध्ये होतं.
हां, थ्री फेजमध्ये आपोआप चालू होते, आपोआप बंद होते. हां, काहीच हरकत नाही.
हो, मोटर चालू केली ना आपण स्टार्टर, तर स्टार्टर मधल्या 2 वायरचा सप्लाय डायरेक्ट मशीनला आहे.
हो. आता शेवटचा प्रश्न.
आणि
हा हा, लक्षात. शेवटचा प्रश्न, मग हे सगळं केळ्याचं उत्पन्न वगैरे बघून आजूबाजूच्या लोकांना कुतूहल निर्माण झालं नाही का?
झालं की त्यामुळे तर काय झालं म्हणजे आता गावात विशेष म्हणजे एक सिंगल सिलेंडरची आता मला कंपनी नाही सांगता येणार बरं का सर त्यांची, पण त्यांनी ऍक्च्युली ते 48,000ला आणलंय.
झालं, पण ते जाऊ द्या म्हणजे ते. माहिती आहे मला, ते सगळे प्रकार माहिती आहे.
हा, तर आता नाव नाही बरं का माझ्या लक्षात राहिलं,
नाही नाही, तुम्ही काय करा, जेव्हा तुम्हाला ते त्याचा फोटो मिळेल ना, मला फोटो पाठवा. माझ्या बऱ्याचशा कंपन्या माहिती आहेत मला.
फोटो पाठवतो ना तुम्हाला तो, 100% फोटो पाठवतो.
हां हा, तो फोटो पाठवा. येस येस येस. हां
तर आता काल जो एक आमच्या शेजारी देवळगाव म्हणून गाव आहे, तर तिथलेच आमचे पाहुणेच येते गाडवे म्हणून, त्यांनी परत गायकवाड सरांना फोन केला होता.
हां. हो हो हो, बोलले मला.
हा, तर जे म्हणजे ज्यांनी दुसरं वॉटर कंडिशनर बसवलंय, तर ऍक्च्युली त्या माणसाने सांगितलं की नाही बाबा माझ्या वॉटर कंडिशनरने माझ्या शेतीत एवढा फरक पडला नाही, पण मी बघतोय की त्यांच्या शेतीत जे वॉटर कंडिशनर आहे त्यांची केळी कम्प्लिटली त्याच्यावर आली.
हां. <laughs> यात ॲक्च्युअलमध्ये आम्हाला आनंद नाही वाटत, आम्हाला खरं वाईट वाटतं. कारण ॲक्च्युअलमध्ये काय होतं माहिती आहे का, एक चांगल्या तंत्रज्ञानाची ना काही लोक अक्षरशः वाट लावतात त्याच्यामध्ये, म्हणजे खूप वाईट वाटतं त्या बाबतीमध्ये.
हा,
कारण काय आहे की म्हणजे त्यांनी धंदा करावा, धंदा करू नये अशातला भाग नाहीये. आता काल एक त्याचा बनवणारा माणूस आहे, तो पण आमच्या ओळखीचा आहे, पण त्या सगळ्या लोकांनी एक 7000 TDS मध्ये एका ठिकाणी बारामतीला मशीन विकली.
हो हो,
तो माणूस म्हणाला, अहो साहेब मी पाण्यासाठी जवळजवळ 40-50 लाख रुपये खर्च केले, 1 लाख रुपये माझ्यासाठी काही नाहीये. पण ते 1 लाख रुपये टाकल्यानंतर तो एकदा पण साधा फोन पण नाही त्यांनी केला की बाबा रे तुझी मुळी चालते नाही चालते काय होतंय. आता 7000 TDS असल्यानंतर त्या धंदा करू द्या, धंदा करणं प्रत्येकाचा भाग आहे.
त्याने फक्त धंदा केला ना. हा,
फक्त त्याच्यामध्ये काय करताय की मी या केस स्टडी लिहितो, हे करतोय ना, तर माझी आज मी याला तुषार सरांना आज मी 3.5 लाखाची वॅगनार दिली आज त्याच्यामध्ये, तर ते त्यांचं ते सगळं हे करण्यासाठी, म्हणजे त्यांना जास्तीत जास्त स्पीड मिळावा, कारण त्यांची मेहनत करताना टू व्हीलरवरती त्यांना सारखं फिरवायचं ते बरोबर नाही.
हो, नाही सर बरं का, आता आता मी काय म्हणजे असा जास्त शिकलेला माणूस नाहीये बरं का, पण माझं एक स्पष्ट मत सांगू का तुम्हाला, धंदा तर कुणीही करते, धंदा करण्याचं काही हे नाही, पण एक शेतकऱ्याबद्दल आत्मीयता ठेवून जो माणूस कार्य करतोय का तर त्याचं थोडं जरा बरं राहतंय.
बोला. हो, ते तर नाहीच आहे, पण त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो, एक ना सांगा तुमच्याकडे का बोरवेल आहे?
हा, बोरवेल आहेत 3 बरं का, पण बोरवेल चालूच करत नाही मी.
हां, अच्छा,
हो, कारण विहिरीला पाणी भरपूर आहे आणि हा, आणि आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, काय करायचं बोरवेलचं म्हणलं.
हो, आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आता. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण हा, आणि आता ऍक्च्युअल म्हणजे मी काल आता माझ्या मित्राला हा जो आपला वॉटर कंडिशनर घ्यायला लावलाय का, तर माझ्याकडे आता पण व्हॉट्सअपला एक कंपनी आहे की ज्या कंपनीचं न घेता मी आपलंच का म्हणजे घेतलं, तर त्याचं कारण मला स्वतःला आलेला अनुभव.
हां. बरोबर आहे.
तर त्या कंपनीवाल्यांनी म्हणजे मी फोन नाही उचलले बरं का परत त्यांचे, कारण थोडं म्हणजे मला ते खटकलं जास्त फोन करणं.
हां हां,
कारण एक तुम्ही आता आमचे घ्या, आता आमचे ह्या 24 फेब्रुवारी मंथ एंड पर्यंत ऑफर आहेत.
ते माहिती आहे ना तुमचं या सॅम्पलचं थोडंसं बघा त्याच्यामध्ये.
बघतो ना हो सर.
आणि तुमचं ट्रॅक्टरनी हे जे काम होतं ना, तर पूर्वीचं आणि याच्यामध्ये भुसभुशीतपणा आणि त्याच्या डिझेलच्या खर्चामध्ये बचत झाली का काही?
हां, 100%. काल रात्री मला तो अनुभव आला नांगरताना, कारण पहिलं रान कडक होतं आणि आता मी वापरतोय तसं रात्री एकदम रान म्हणजे असं हलकं गेलं.
ओके. हां. हो. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तो अनुभव येतो.
हो
आमच्या कित्येक शेतकऱ्यांनी सांगितलं, आमची भांडणं व्हायची ट्रॅक्टरवाल्याबरोबर की तुम्ही पैसे देतो, तुम्ही असं कसं करता, हे असं कसं निघतं.
हो, हां, नाही
तर तो म्हणायचा, अरे मी काय करणार, तुमचं रानच एवढं कडक आहे, तर सगळा हार्डनेस गेला खाली त्या पाण्याबरोबर.
नाही, बरोबर आहे सर. तो अनुभव तर मी स्वतः घेतोय, तो अनुभव मी स्वतः घेतोय. आणि ऍक्च्युअल म्हणजे
नाही नाही, बरं वाटतं. आम्ही 14 वर्ष जी काही मेहनत केली ना, ती असं शेतकऱ्याकडनं ऐकलं ना की आम्हाला खूप बरं वाटतं की त्यांच्या आयुष्यामधला एक पॉईंट आम्ही कमी केला.
100% एवढं एवढं सक्सेसफुल आहे ना सर हे, की मी आता नाही शब्दात सांगू शकत. माझं म्हणजे किती नुकसानीतून मी वाचलोय ना ते माझे मला माहित आहे.
खरे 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 खरे, ते बरोबर आहे त्याच्यामध्ये.
हो हो, कारण आता आणि माझं तर एक सर तुम्हाला सांगू का, माझं तर मध्य सोडून मी तरी स्वतः काम करतोय, हे करतोय, ठीक आहे, मी काही करेल, पण आता माझी विहीर घ्यायची मला रात्री म्हणजे मी जे मित्राचं वॉटर कंडिशनर बुकिंग केलं ना, त्याच्या समोर मला माझ्या मिसेस पापाबाई मुजावर, तर त्याच्या समोर मला माझ्या मिसेसने सांगितलं की आपल्याला विहीर घ्यायच्या अगोदर वॉटर कंडिशनर एक मागून ठेवा.
आणि महत्वाचं सांगायचं राहिलं एक हां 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 हां, पापाबाई. हां हां, <laughs> म्हणजे हेल्मेट घ्यायचं पहिलं मोटरसायकल घेण्याच्या आधी.
हो, कारण म्हणले आपल्याला ह्याच्याशिवाय पर्याय नाही आणि ह्याच कंपनीचं पाहिजे, हा तिचा आग्रह होता.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, एकदम परफेक्टली तुमचं हे चांगलं आहे, बरोबर आहे.
हा, आता तुम्ही दुसरं घेऊ नका. हो,
आता ॲक्च्युअलमध्ये ना तुम्हाला आणखी सांगतो की त्याचं आयुष्य किती असेल असं तुमचा अंदाज आहे?
वॉटर कंडिशनरचं
हां, जे काही मनात येईल ते बोला.
वॉटर कंडिशनरचं तुमची गॅरंटी 5 वर्षाची, पण मला नक्की माहित आहे की मी वॉटर कंडिशनरला असं लॉंग लाईफ समजतो.
हां, नाही तेच, पण किती वर्ष मनामध्ये एक आकडा काय सांगा ना त्याच्यामध्ये.
माझ्या हिशोबाने तर एक 20 वर्ष त्याला काहीच व्हायचं नाही.
ॲक्च्युअलमध्ये त्याच्यामध्ये जो इलेक्ट्रॉनिक पार्ट आहे ना, तो जो उजव्या साईडला आहे ना तुमचा, त्याच्यामध्ये, तर तो आयुष्यभर चालतो, काही असं नाही आहे त्याला.
हो हो आहे.
आणि तो झाला तरी आपण त्याच्यासाठी एवढं तयारी ठेवली की तो पुढच्या 25-30 वर्षामध्ये 5 वेळा जरी बदली करायला लागला किंवा अपग्रेड करायला लागला तरी आपण तो देऊ शकतो, कारण ते रोलिंग मनी आहे त्याच्यामध्ये, बरोबर.
हां, हो,
आणि त्याचं तसं लाईफ आहे ना, ते पिढ्यानी पिढ्या आहे, कारण त्याच्यामध्ये कुठलाही पार्ट हा हे होत नाही, म्हणजे कुठलाही पार्ट आहे ना, सगळं पोकळ आहे आतमध्ये.
धन्यवाद.
ते तुमचं एक म्हणजे तुम्हाला वॉटर कंडिशनरबद्दल एवढा अनुभव चांगला आहे ना, तर तुम्ही लोकांना पण सांगू शकता, सगळं पोकळ आहे, वरचं पोकळ, आतमधलं पोकळ, सगळं पोकळ आहे.
हो बरोबर, हो.
कॉपरचा पाईप आहे, कॉपरच्या पाईपच्या भोवताली आपण सगळं केलंय आणि त्याला सिग्नल देण्याचं काम वॉटर कंडिशनर करतं, म्हणजे इलेक्ट्रॉनिक युनिट करतं.
हो हो हो.
आता इलेक्ट्रॉनिक युनिटचा प्रश्न राहिला त्याच्यामध्ये, तर काही ठिकाणी असा आम्हाला अनुभव येतो. आताच कालच एक बजर टेस्ट नावाचा जो प्रकार आहे ना, त्यावेळी कधी बोलणं बिणं झालं असेल तर ते बजर टेस्ट जी करायची असते ना, ते आता बाहेरून करण्याची आपण पद्धत काढली त्याच्यामध्ये ते.
हा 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 हा.
आणि पुढे जाऊन आणखी काय काय गोष्टी करणार आहे ना ते पण तुम्हाला सांगून ठेवतो, कारण वॉटर कंडिशनरबद्दल आपलं तेवढी आपली हे आहे, म्हणजे दैवाची देणगी पण आहे आणि आपल्याकडे ती तळमळ पण दिली. आता तुम्हाला एक उदाहरण सांगायचं म्हटलं ना, तुम्हाला इथलं शेवाळचा प्रश्न पूर्णपणे निकाल निघाला.
हो
हा शेवाळचा प्रॉब्लेम इतका भयानक आहे ना की तो शेततळवाल्यांचा एवढा भेडसावतो की ते शेततळ नको आम्हाला सांगायची वेळ येते त्यांना त्याच्यामध्ये, इतका तो त्याच्यामध्ये.
हो बरोबर आहे.
आणि तो सगळा आपण हे केलाय. आणि एका फॉरेन कंपनीचं तुम्हाला उदाहरण सांगतो, ती कंपनी पण अशीच त्या बाकीच्या कंपनीसारखी बदमाश आहे, ती हॉलंडची कंपनी आहे.
हो
त्यांनी सरोवरांसाठी वगैरे अशा पद्धतीने ते काहीतरी करतायत आणि त्याची ती किंमत लावतात जवळजवळ 1.5 ते 1.75 कोटी रुपये त्याच्यामध्ये.
हो. अरे बापरे.
आणि ते सरोवरचं आम्ही अख्खच्या अख्खं करून देणार वगैरे वगैरे असं त्यांचं चालू आहे. तर हे सगळं करताना काय करताय की आम्ही हे तंत्रज्ञान आहे ना ते याच्या पद्धतीने चालतंय. माझं म्हणणं एकच आहे की तंत्रज्ञान मोठं झालं पाहिजे. आपण सगळेजण नंतर तुषार गायकवाड वगैरे वॅगनार दिली बिली सगळं ते नंतर होईल मिळतं, पण पहिलं तंत्रज्ञानाला तुम्ही त्याच्यामध्ये हे करा.
हो बरोबर आहे.
म्हणून ते डबल सिस्टीम द्यायची, डबल हे द्यायची, त्याच्यानंतर हे करायचं.
चालेल.
आता काल जिथे ते हे फेल्युअर झाले ना, मी स्वतः 500 रुपये खर्च करून पहिले ते कुरिअरने पाठवलं.
हो
हा मुलगा, हा तुषार गायकवाड 2 दिवसांनी पोहोचणार आहे, पण म्हटलं थांबायला नको, ते पहिलं त्यांचं येऊ दे, कारण त्यांचे द्राक्षाच्या फुगवणीचे वगैरे म्हणजे त्यांना ते म्हणाले, अहो सर काय झालंय, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण आमचं आता ते हे झाल्यामुळे आम्हाला ते समोरासमोर दिसायला लागले की आमचं पांढरेपणा येतोय, आमची फुगवणीचा प्रॉब्लेम आलाय.
हो
एका मिनिटामध्ये त्याच्यामध्ये हे केले.
बरोबर आहे.
कारण काय असतं, ते दुसऱ्या बाजूने पैसे मिळत असतात, पण ज्या ठिकाणी काहीतरी ठिकाणी तीच आपल्याला हे असते ना, ते करायची असते.
हो
अशा पद्धतीने ना एकदम हे झालेलं आहे त्याच्यामध्ये.
हो
तुमचं विहिरीचं झालं की सांगा. आणि काय करा माहिती आहे का, ते विहिरीमध्ये ते वॉटर कंडिशनर त्याच्यामध्ये द्यायचंच आहे आपल्याला, आणि ते विहिरीमध्ये टाकण्याचं जे आहे ना ते त्याच्यामध्ये हे करा आणि त्याला सिंगल फेज सप्लाय आपल्याला द्यायचा आहे.
हो. हा चालेल चालेल चालेल.
हां चालेल, बाकी भेटूया मग त्याच्यामध्ये. आणि काय राहिलं त्याच्यामध्ये, बरं तुमचं पूर्ण नाव काय?
हो.
दत्तात्रय
दत्तात्रय प्रभाकर देशमुख.
दत्तात्रय प्रभाकर देशमुख. आणि त्या गावाचं नाव काय येतं?
हो. मुक्काम पोस्ट डोंजा.
दोंजा. स्पेलिंग काय येतं इंग्लिशमध्ये?
हा DONJA JA.
DONG, Donja. हां हां, दोंजा. आणि तालुका तालुका परांडा.
हो डोंजा, परांडा.
म्हणजे तुमचं एक वेळ धाराशिवमध्ये येतं, पण ते सोलापूरला लागून आहे.
हा धाराशिवमध्ये. हो.
हां, म्हणजे ते आपलं कुर्डुवाडी किती किलोमीटर पडतं तुम्हाला?
कुर्डवाडी 50 पडते, करमाळा 25 पडतात.
करमाळा म्हणजे मी बघतो लोकेशन, दोंजा ना, DONGA Donja. आणि असे तुमच्या गावामध्ये टोटल पंप किती आहेत, म्हणजे अशा विहिरी किती आहेत किंवा असे बोरवेल किती आहेत?
दोनदा. TDSच्या
TDS असं नाही, TDS सगळीकडेच आहे. तुमचं सोलापूर आणि धाराशिवचं एक महत्व काय माहिती आहे का, आपलं सॉरी विचित्रपणा काय माहिती आहे का, की तुम्ही ज्या उजनीच्या पाण्याला चांगलं समजता ना, तिचा TDS पण 1100 आहे.
भरपूर. हो आहे, हे खरं सर.
हां, त्यामुळे त्याला पर्यायच नाहीये. फक्त ते काय झालंय,
आता आमच्या गावात ऍक्च्युअल जर विचार केला का तर आता प्रत्येकाला या मशीनची गरज आहे अशा विहिरीत.
हां तुम्ही ना ते आम्ही प्रयत्न करतो त्यामध्ये. मी पण स्वतः येईन, आता चेन्नईला चाललोय, त्यानंतर मी येईन.
हो
तुषारला मी सांगितलं ऑलरेडी.
हो हो
त्याच्यामध्ये ना एक मिटिंग हे करायची आणि हा जो अनुभव आहे ना हा सगळ्या गावाला सांगायचा. लगेच काहीच होत नाही, पण कमीत कमी त्यांच्या डोक्यामध्ये ना एक किडा चालू होतो की अरे देशमुखांची शेती कशामुळे चांगली आहे, मग आपली का होत नाही. एकदा शेतकरी तो पेटला ना की मग त्याला कोणी अडवू शकत नाही.
हो.
आणि जर तो पेटला नाही तर त्याला तुम्ही काही द्या, काही फरक पडत नाही त्याला.
आता बरोबर. आता जो वॉटर कंडिशनर आपण मागवलाय का सर पापाबाई मुजावरला, तर त्याच्याकडे 8 शेतकरी असे की जे फक्त म्हणजे बघतेत आता की नेमकं काय होतं ह्याचं केळीचं.
हां हां हम्म हम्म मग याच्या घरात घंटा बांधायची पण तिचा आवाज येतो का नाही येतो ते बघायचं.
हा हा. तर मी त्याला एवढी गॅरंटी दिली की तुझ्या केळीचं एकही रोप गेलं तरी पैसे माझ्याकडनं तू न्यायचे आता ह्या वॉटर कंडिशनरने.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही काही परत प्रश्न नाही.
आणि त्याचं हे सक्सेस झालं तर मग ते आताही शेतकरी असे भोवती फिरणार आहेत नुसते, अरे घ्या ना राव लवकर मागून, आम्हाला बसवायचंय.
आले ना कोणतरी आता तुमच्या त्याच्यामधनं त्यातनं कोणतरी आलंय, ते म्हणाले की साहेब कधी मशीन निघणार ती, तो आता आज ॲक्च्युअलमध्ये गाडी घेऊन गेला ना.
हा ते गाडवे. <laughs> हो गाडवे.
हा हा गाडवे गाडवे ते म्हणतात अहो साहेब आता म्हणजे शेतकऱ्याचं असं असतं, त्याच्या मनात आलं ना तर बोर मारायची तर तो मंडळीची गंठण पण घाण टाकायला कमी करणार नाही.
हा हा
आणि जर का त्याच्या मनात नसेल तर मात्र तुम्ही काहीही करा, काही होत नाही त्याच्यामध्ये.
काही काही करतो. हो नाही तो हालतच नाही जागचा.
हा नाही ती वेळ आता यावर्षी आली चांगली याच्यामध्ये. आता तुम्हाला सांगतो या तुषारनी जवळजवळ आहे ना काहीतरी माझ्या अंदाजाप्रमाणे 100 एक मशीन लावल्या 3 महिन्यामध्ये.
हो सहज सहज लावतो.
हा याच्यामध्ये तो हे होणार आहे. आणि आमचं पण तेच चाललंय की ते जेवढं स्केल मास स्केलमध्ये जाईल ना तेवढ्या त्याच्या किमती आणि याच्यामध्ये किंमत नाही कमी होणार, पण त्याच्यामध्ये काय आहे की आता ज्या गोष्टी करायच्यात ना म्हणजे ते स्पेअर त्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट लावून द्यायचं त्याच्यामध्ये. कारण विचार कसा करतो की ती प्रॉब्लेम येणार नाही बरोबर आहे, पण आल्यानंतर तो शेतकरी नाराज होतो की माझ्याच ह्याला का असं आलं, तर बाबा तिथल्या तिथे त्याला तो स्विचिंग म्हणजे विदिन ह्याच्यामध्ये तो मार्ग निघेल.
हो बरोबर आहे. हा
त्याच्यासाठी काय प्रॉब्लेम आला तो फक्त व्हिडिओ कॉल कर, तुझं 2 मिनिटांमध्ये ते काम करून देऊ. आणि असे डेमो निघाले ना तर आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये घाबरण्याचं काय कारणच नाही, कारण कॉम्पिटिशनमध्ये एवढा कोणी विचार कोणी करतच नाही त्याच्यामध्ये.
हो काहीच नाही काहीच नाही. नाही नाही आता ऍक्च्युअल सर आता आता म्हणजे ऍक्च्युअल असं झालंय बरं का की आता म्हणजे माझा चुलत भाऊ त्याच्याच मित्राने घेतलेलं आहे ते दुसऱ्या कंपनीचं वॉटर कंडिशनर.
चालेल सर, गेट एकदम म्हणजे याच्यामध्ये झालंय. हो बोला बोला. बरोबर.
तर त्याचं असं म्हणणं येतं की वॉटर कंडिशनरने पाणी तुम्हाला क्लिअर झालेलं दिसतंय, पण ते काही तासानंतर पुन्हा जमीन पूर्ववत होती कडक. मी म्हणलं माझ्या जमिनीत येऊन बघ, माझ्या जमिनीत येऊन बघ.
तो ते जे म्हणतोय ना, हा हा नाही नाही तसं नाही, त्यांनी त्याचा मुद्दा आहे ना तो बरोबर आहे. आणि ऍक्च्युअल मध्ये आता या कृषी विद्यापीठातील लोकांनी पण तोच मुद्दा पकडलाय.
हा
आता त्यांना वॉटर कंडिशनरला नाही म्हणणं कठीण झालंय त्याच्यामध्ये, बरोबर.
हा हो हो
तर त्याच्यानंतर तो काय करतात मग त्याला आता परवा आपले एक सिद्धू खांडेकर नावाचे एक आमचे मित्र आहेत, ते फार शेतकऱ्यांचं त्यांचं खूप जवळचं काम आहे, कन्सल्टन्सी वगैरे डाळिंब वगैरे.
हा हो हा
तर त्यांनी हा प्रश्न विचारला की आपण एवढं सगळं बोलतोय पण आपण पाण्याला कधी महत्वच दिलं नाही, काय करणार पाण्यामध्ये, काही होऊ शकत नाही.
बरोबर.
मग तो म्हणाला वॉटर कंडिशनरबद्दल तुमचं काय मत आहे, त्यांनी वापरलंय सांगितलं नाही.
हो
तो म्हणाला त्याचं काय मत आहे, नाही नाही तसं काय नाही, ते पुन्हा सगळं एकत्र होतं.
हा हा
मी त्या लोकांना आता हे म्हणायला सुरुवात केली आहे की आणि तुम्ही पण त्याला अशा पद्धतीने सांगायला पाहिजे की बाबा रे एक काम कर, ते परत एकत्र येतं म्हण, त्यांचा घटस्फोट होतो, त्यांचा जुगाड होतो, त्यांचं मेचकूट होतं, काय होतं तर होतं त्याच्यामध्ये. ती मुळी जन्माला येते ना त्यातनं, त्याच्यामध्ये ती जी मुळी आहे ना ती जे काय होतं ते वॉटर कंडिशनर 72 तास असो, 3 तास असो, 2 तास असो, नाही तर 2 मिनिटं असो, ते तुमची मुळी जन्माला आली आणि विदाऊट रसायन न करता, तर ह्याच्यामध्ये चुकीचं काय आहे त्याच्यामध्ये.
हो बरोबर. हो हा
बरं त्याच्यानंतर दुसरा मुद्दा काय, नाही पण ते किती वर्ष चालणार, ते 2 वर्ष चालायचं तर एवढा खर्च कसा परवडणार. अरे 11 वर्ष तावशीला झाली ऑलरेडी त्याच्यामध्ये, <laughs> आणि तेवढी झाली त्याच्यामध्ये, तर आणखी काय करणार त्या याच्यात ना. त्याला कारण एकच आहे की ऍक्च्युअलमध्ये काय आहे बरं, हे सगळं करताना देशमुख साहेब ना या लोकांना त्या बर्गरवाल्याकडे गेल्यानंतर असा प्रश्न नाही पडत की तो पिझ्झा जिथे गरम करतो तिकडे विदाऊट जाळ कसा गरम होतो तो प्रश्न पडत नाही.
हा बरोबर आहे. हा
कारण त्याच्यामध्ये होतं असं की तो सॅमसंगच्या कंपनीने केलेल्या मोठ्या मोठ्या, मला एक गोष्ट आता कळली आहे की आता हे मोठं करण्यासाठी ना कमीत कमी म्हणजे फायनान्स वगैरे घेऊन आहे ना 10-15 कोटीचा जुगार खेळायला पाहिजे.
हा
आणि त्याच्यामध्ये म्हणजे 10-15 कोटी घेऊन त्याचं मार्केटिंग करायचं, ते 10-15 कोटी 1000 कोटीला जन्म देतील, त्याला पर्याय नाही.
100%.
म्हणजे शेतकऱ्याला असं